नमस्ते. श्री परमज्योति भगवती भगवानांचा चमत्कार बघूया. मी श्री रम्या, तमिळनाडू, कोइंबतूर येथे राहते. आम्ही भगवत धर्मात आल्यापासून सत्यलोकचे पवित्र हवन व भगवत धर्माच्या कार्यक्रमांचा आम्ही एक भाग आहोत, यासाठी मी स्वतःला भाग्यवान समजते. माझ्याकडे H-1B work visa होता, तरी पण कोविड महामारीच्या काळात लांबलेले लॉकडाऊन व एम्बसी बंद असल्यामुळे मी USAला जाऊ शकले नाही. त्याचवेळेस माझ्या आईला तब्येतीच्या खूप गंभीर समस्या होत्या, ज्यामुळे परिस्थिती अजून जास्त आव्हानात्मक झाली होती. श्री परमज्योति भगवती भगवानांच्या दिव्य आशीर्वादांमुळे व सहस्रनाम हवनात भाग घेतल्यानंतर आमच्या आयुष्यात एक विलक्षण परिवर्तन सुरू झाले. माझ्या आईची तब्येत चांगल्यापैकी सुधारायला सुरुवात झाली आणि माझ्या व्हिसाची फक्त 25 दिवस कायदेशीरता उरली होती, तरी मला USAला जायची संधी मिळाली. मी आल्यानंतर थोड्याच अवधीत ईश्वरी कृपेने एका दर्जेदार प्रक्रियेद्वारा माझा H-1B visa वाढवून मिळाला. मी सहजतेने कामावर रुजू झाले. 6 महिन्यात माझ्या TCS कंपनीकडून मला बढतीचे पत्र आले आणि माझा पगार महिना 5.5 लाख रुपये झाला होता. वर्ष 2024मध्ये माझ्या आईची तब्येत खूप बिघडली व तिला हॉस्पिटलमध्ये भरती करावे लागले. त्यामुळे ती बरी होत असताना तिला आधार देण्यासाठी व तिची काळजी घेण्यासाठी मी सुट्टी घेऊन भारतात आले. मी कामावर नसताना माझी कंपनी व ग्राहक संस्थामध्ये मंदी चालू होती. श्री परमज्योति भगवती भगवानांच्या दिव्य आशीर्वादाने माझी आई पूर्ण बरी झाली. काही अडथळे न येता नोकरीत माझे पद राखून मी कामावर जाऊ शकले. माझ्या प्रयाणात प्रत्येक पावलाला त्यांचा सतत अनुग्रह, संरक्षण व उपस्थितीसाठी श्री परमज्योति भगवती भगवानांची मी अत्यंत आभारी आहे.